नमस्कार सर्वांना, मी आहे अर्पिता आणि माझ्या कुकिंग ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आता मी दाखवणार आहे ती म्हणजे kadhi recipe. आपण सर्वात सोपी आणि छान चविष्ट अशी एकदम परफेक्ट रेसिपी कशी करायची, कढीची कढी कशी बनवायची ते मी सांगणार आहे. इथे मी शाई लावलेली जे ताक होतं, म्हणजे जे लोणी काढून जे ताक उरलं होतं तेच त्याच ताकाची मी इथं कढी बनवणार आहे आणि एकदम छान अशी टेस्टी ही कढी बनते, एकदम तेलकट तुपकट अशी. त्याच्यासाठी मी ते ताक ठेवते आणि त्याच ताकाची मी ही कढी छान अशी बनवलेली. आता इथं मी लसूण घेतलेला आहे भरपूर, एक गड्डा मोठा सोलून घेतलेला आहे, एक इंच आलं आणि थोडीशी कोथिंबीर ही चांगली बारीक करून घेणार आहे. खलबत्त्यामध्ये चांगली पेस्ट करून घ्यायची आहे. आलं लसूण पेस्ट घातल्यामुळे एकदम खमंग अशी टेस्टी अशी कढी बनते. त्याच्यासाठी मी आलं लसूण ही जास्त प्रमाणात घेतलेलं आहे. आता इथं मी मातीच्या भांड्यामध्येच ही कढी बनवणार आहे. मातीच्या भांड्यामध्ये एकदम टेस्टी आणि छान पौष्टिक असे पदार्थ आपण शिजवून बनवू शकतो. त्याच्यासाठी मातीच्या भांड्यामध्ये जेवण केलेलं कधीही चांगलं आणि पूर्वीपासूनचे लोक मातीच्या भांड्यामध्ये करत होते आणि एकदम छान असे टेस्टी जेवण बनवत होतं. त्याच पद्धतीने मी आता पारंपरिक पद्धतीने ही कढी पण फोडणीला टाकत आहे आणि त्याच्यासाठी जिरे, मोहरी, कढीपत्ता घातलेला आहे आणि आता ही जी आलं लसूण पेस्ट तीसुद्धा ह्याच्यामध्ये मी मिक्स करून घेतलेली आहे आणि हे चांगलं लो फ्लेमवरतीच आपल्याला चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे हा मसाला आणि थोडीशी हळद पावडर घातलेली आहे. गॅस जास्त मोठा करून लो हाय फ्लेम करायचं नाही आहे, एकदम मीडियम फ्लेमवरती लो फ्लेमवरतीच आपल्याला हे सर्व करायचं आहे. जेवढं लो फ्लेमवरती आपण शिजवू अन्नपदार्थ तेवढं टेस्टी असे बनतात. आणि आता हे ताक जे होतं शाई ढवळलेलं, जे लोणी काढून उरलेलं ते ताक मी इथं घातलेलं आहे. एक साधारण दोन वाटी आहे इतकं हे ताक आणि त्याच्यामध्येच एक तांब्यावर होईल एवढं मी पाणी मिक्स केलेलं आहे. आणि याच्यामध्ये थोडंसं ज्वारीचं पीठही लावणार आहे. त्याच्यासाठी ज्वारीचं पीठ एक दोन ते तीन चमचे घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पाणी मिक्स करून हे असं चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे, एकसारखं करून घ्यायचं आहे. हे पाण्यात ज्वारीचं पीठ चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही बेसनचं पीठ पण लावू शकता, बेसन पिठामुळं पण ही कढी छान टेस्टी बनते. आता आमच्या घरी ज्वारीचं पिठामुळं ची कढी ही एकसारखी छान अशी बनते चांगली, त्यामुळे ज्वारीचं पीठ आम्ही लावतो. आता ही चांगली उकळू द्यायची आहे. ह्याच्यात चवीनुसार मीठ पण घातलेलं आहे आणि थोडंसं हिंग.
आणि मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे ही कढी आणि मीडियम फ्लेमवरतीच ठेवायचं आहे. आणि चवीसाठी मी थोडासा गूळसुद्धा वापरलेला आहे. मिरचीमुळं थोडासा तिखटपणा येतो आणि गूळ घातल्यामुळे थोडासा गोडपणा आणि आंबट गोड तिखट असं फ्लेवर छान येतं ह्या कढीला. आणि क कढीपत्तासुद्धा वापरायचा आहे. कढीपत्त्यामुळे पण चांगला फ्लेवर येतो, छान टेस्ट अशी येते कढीला. आता ही चांगली उकळलेली आहे आणि मी एकदम लो फ्लेमवरतीच गॅस ठेवलेला आहे. एक वीस ते पंचवीस मिनटं लो फ्लेमवरती चांगली कढी शिजू द्यायची आहे. एक पंधरा ते वीस मिनटं लागतात कढी चांगली शिजायला. आणि वरतून ही अशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे, एकदम बारीक चिरून कोथिंबीर घालायची आहे. आणि पाहू शकताय पीठ लावल्यामुळे थोडीशी दाटपणा आलेला आहे. आपल्याला गरजेनुसार तेवढंच पीठ लावायचं आहे. जास्त एकदम घातलात पीठ तर एकदम घट्ट होऊन येते कढी. आणि आपली ही कन्सिस्टन्सी एवढी असली पाहिजे. पीठ घालून चांगलं शिजलं पीठ की अशा प्रकारे छान कढी तयार होते, एकदम टेस्टी अशी. आणि हा ब्लॉग माझा तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे व्हिडिओ तुम्ही शेअर करत नाही, शेअर करा.